अल्पावधीतच आरोग्य पंढरी मिरज शहरात नावलौकिक प्राप्त केलेल्या सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने आणखी एक उल्लेखनीय कामगिरी करून मिरजेच्या वैद्यकीय क्षेत्रात मानाचा तुरा खोवला आहे. सेवासदनचे सर्वेसर्वा डॉक्टर रविकांत पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी तसेच organ retrieval team Sahyadri hospital, Nagar road, पुणेच्या निष्णात स्टाफने शुक्रवारी सकाळी ब्रेनडेड रुग्णाचे लिव्हर व त्वचा हे अवयव गरजू रुग्णाला जीवनदान देण्यासाठी अवघ्या साडेतीन तासातच पुण्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मिरजेच्या वैद्यकीय क्षेत्रात अशी कामगिरी पहिल्यांदाच झाली असून त्याचा मान सेवासदन हॉस्पिटलला मिळाला आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील माजी लष्करी अधिकारी कॅप्टन लक्ष्मण रामचंद्र शिंदे यांनी आपले आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केले व त्यानंतरही आपली निस्वार्थी वृत्ती व देशसेवा दाखवून देऊन अवयवदान केल्याने गरजू रुग्णांना नवीन जीवनदान मिळणार आहे. देशाच्या या लष्करी हिरोला सेवासदनच्या सर्व स्टाफने सलाम केला. ग्रीन कॉरिडॉर करून अवयव अवघ्या साडेतीन तासात पुण्यात पोहोचवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस निरीक्षक विशेष शाखा सुधीर भालेराव, सांगली जिल्हा वाहतूक शाखा नियंत्रक मुकुंद कुलकर्णी, मिरज वाहतूक शाखेचे सुनील गिड्डे यांचे अत्यंत मोलाचे सहकार्य लाभले. म्हैसाळ येथील निवृत्त लष्करी अधिकारी कॅप्टन लक्ष्मण रामचंद्र शिंदे वय सत्तर यांनी भारतीय लष्करात प्रदीर्घ काळ उत्तम सेवा बजावली. निवृत्तीनंतरही त्यांनी सामाजिक कार्यात आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. माजी सैनिक संघटना म्हैसाळचे ते अध्यक्ष होते. त्यांना त्रास होऊ लागल्याने दिनांक सोळा ऑगस्ट रोजी मिरजेतील सेवासदन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी रात्री डॉक्टर्सनी सदर रुग्ण ब्रेनडेड असल्याचे सांगितले. त्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी सेवासदनच्या डॉक्टरांशी चर्चा केली. देशहित व सामाजिक कार्याचा वसा प्रथमपासूनच जपलेल्या कॅप्टन शिंदे यांनी आपले अवयवदान करण्यात यावेत अशी इच्छा पूर्वीच व्यक्त केली होती. आपल्या वडिलांच्या इच्छेचा मान ठेवून त्यांच्या मुलांनी अवयवदान करण्यास तात्काळ संमती दिली व त्यानंतर सेवासदनच्या टीमने युद्धपातळीवर काम सुरू केले. स्वतः doctor Ravikant Patil, doctor Amruta Date, doctor Deepa Patil, Shri Yogesh Patil, doctor Mayuresh Datar यांच्यासह सह्याद्री हॉस्पिटल पुणे यांनी अवयवदान पूर्णप्राप्ती करणारी टीम सेवासदनच्या ओ टी स्टाफमधील पॉल चोको, शीतल मोहिते, अंतर माने, प्रथमेश पवार, विनायक ढोबळे, अनिकेत बसवर, महेश लोणकर, हर्षवर्धन सुतार, ज्योती पवार, सुनील ऐवळे यांनी रुग्णांचे लिव्हर व त्वचा पुण्याला सह्याद्री हॉस्पिटलकडे गरजू रुग्णांना जीवनदान देण्यासाठी पाठवण्याची तयारी सुरू केली. सेवासदनच्या प्रशासकीय विभागातील सुनील जाधव, सौरभ पाटील, निखिल पेटकर, सदाशिव पाटील यांनी यासाठी बाहेरील लागणारी सर्व यंत्रणा तातडीने उभी करण्यासाठी मोलाचे परिश्रम घेतले. पोलीस प्रशासनाशी व सह्याद्री हॉस्पिटल पुणे यांच्याशी संपर्क साधून तातडीने सर्व व्यवस्था करण्यात आल्या.
नमस्कार, माझं नाव दिग्विजय लक्ष्मण शिंदे आणि माझे वडील रिटायर्ड ऑनररी कॅप्टन माजी सैनिक लक्ष्मण रामचंद्र शिंदे यांचं आज अ, निधन झालं, पण अ, त्यांची अशी प्रबळ इच्छा होती की त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांचे अवयवदान केले जावे आणि त्यांच्या अ, इच्छेचा मला अ, मान ठेवायचा होता, त्यामुळे मा मी संमती दिली. आणि <clears throat> माझे वडील म्हैसाळगावचे रहिवासी असून त्यांचं वय वर्ष सत्तर होतं. त्यांच्या या प्रयत्नामुळे अ, दोघा तिघांना दोघा तीन जीवाच्या जीवांना जीवदान मिळणार आहे, याचं त्यांना पुण्य मिळणार आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर अमृता दाते आणि आज माझ्या टीमसोबत इथे अ, उभी आहे. आपल्या सेवा सदन हॉस्पिटलमध्ये ऑर्गन रिट्रायवल आज झालेलं आहे. पेशंट आमचे लक्ष्मण शिंदे, पोस्ट ऑपरेटिव्ह त्यांना स्ट्रोक झाल्या कारणाने मेंदू मृत घोषित केले गेले होते. त्यांची स्वतःची प्रबळ इच्छा होती, तसेच नातेवाईकांचीही इच्छा होती की त्यांचं अवयवदान व्हावं आणि अठ्ठेचाळीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर आज आपल्याकडे अ, पुण्याची टीम येऊन लिव्हरसाठी ऑर्गन रिट्रायवल करून गेलेली आहे. यामुळे सक्सेसफुली आपण दोघा तिघांना जीवनदान देणार आहोत. त्याच्यासाठी मी माझ्या अख्ख्या टीमचे, आपल्या पेशंटचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे आभार मानते. धन्यवाद.